आम्ही अ, सन्माननीय न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करतो पहिल्यांदा. पण आता लार्जर बेंच जे बनवलेलं आहे त्याची हिअरिंग घेत असताना Maharashtra नं अनुभवजन्य डाटा गोळा केला का, इम्पेरिकल डेटा गोळा केला का? कारण बांठिया समितीनं जी आकडेवारी ओबीसींची दाखवलेली आहे ती अ, Maharashtra च्या डोळ्यात धुळफेक करणारी आहे. त्यामुळं बांठिया समितीच्या शिफारशीवर शिफारशी Maharashtra शासनाने लार्जर बेंचसमोर देऊ नये. अनुभवजन्य व्यापक असा सर्वे करावा, सुप्रीम कोर्टानं सांगितलेली ट्रिपल टेस्ट करावी आणि मग लार्जर बेंचसमोर हे हिअरिंग व्हावं. आणि आत्ता जो सन्माननीय न्यायालयानं जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं तमाम Maharashtra तल्या O B C, V J N T, S B C बांधवांच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत करतो. त्याचं कारण असं आहे की लोकल बॉडीजमध्ये ओबीसींच्या सहभागाशिवाय जो निवडणुका घालण्या घेण्याचा किंवा याच्या पाठीमागेही ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका झाल्या, खरं तर ओबीसींचं प्रतिनिधित्व या न्यायालयाच्या निर्णयानं सस्टेन होणार आहे. त्यामुळं नि-, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. हे बघा, जर जर बांठिया समितीच्या तुटपुंज्या माहितीच्या शिफारशीच्या आधारे जर इथं आरक्षण दिलं जाणार असेल तर त्याला आम्ही विरोध केलेला होता. त्यामुळं ज्यावेळी लार्जर बेंच यावर विचार करेल त्यावेळी इथला इम्पेरिकल डेटा पहिल्यांदा शासनाला गोळा करायला लावावा आणि मग यावर सुनावणी व्हावी अशी आमची परत विनंती राहील.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.